महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
शुभेच्छा द्याल तुमच्या वतीने. या जिमचं उद्घाटन झालेलं आहे, तुमच्या वतीने त्यांना शुभेच्छा कसं देणार?
आज करण म्हस्के यांनी नवीन जिमचं उद्घाटन केलं, व्यायामशाळेचं उद्घाटन केलं. या प्रसंगी सर्वप्रथम मी व माझ्या परिवारातर्फे व माझे मित्रमंडळी भारतीय जनता पार्टीतर्फे सर्वप्रथम मी त्यांना हार्दिक त्यांचा शुभेच्छा देतो, हार्दिक अभिनंदन करतो की त्यांनी खूप चांगला उपक्रम या आपल्या पडेगाव मिटमिटा भागामध्ये एक मोठं जिमचं उद्घाटन आज त्यांनी शुभारंभ केला. या जिममध्ये, हे जे जिम आहे ते आपल्या सर्व नवीन पिढीला, युवा सर्व मुलांना आपलं शरीर बळकट करण्याचं काम करतं. आणि खरंच आपण सर्वांनी दिवसातून एक तास सकाळी किंवा संध्याकाळी हा आपल्या शरीरासाठी व्यायाम केलाच पाहिजे. मी सर्व गावकऱ्यांना, सर्व कॉलनीवासियांना आव्हान करेल की आपण सर्व वेळातून वेळ काढून आपण सर्व कसरत केली पाहिजे, जेणेकरून आपलं आयुष्य निरोगी राहील आणि सर्व मुलांचा जो शरीर सृष्टी आहे ती चांगली राहील. परत एकदा सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी आपण इथं संपर्क साधून सर्वांनी या जिमचं सदस्य व्हा आणि सर्व मिळून आपण इथं या उद्घाटनाला मला बोलवलं म्हस्के परिवारातर्फे, यांना सर्वांना मी त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि सर्वांना परत एकदा मी शुभेच्छा देतो सर्वांना आणि सर्व या जिमला सदस्य व्हा असं आवाहन करतो.
म्हस्के परिवाराला आमच्याकडून हार्दिक अभिनंदन की पडेगावला एवढा चांगला 5 स्टार जिम बनवलं, कारण खूपदा आपल्याला इकडे आपल्या पडेगावामध्ये असं एवढं चांगला जिम, एवढे चांगले फॅसिलिटीज आता आम्ही पाहत होतो, एवढे चांगले वर्ल्ड क्लास इक्विपमेंट्स आणलेत आता, तर हे सगळे पडेगाववासियांनी याचा लाभ घेतला पाहिजे. आणि परत मी माझ्यातर्फे म्हस्के परिवाराला हार्दिक शुभेच्छा आणि त्यांना अभिनंदन.
दादाराव आप्पा शेजवळ, वरिष्ठ शिवसैनिक. खरं म्हणजे वास्तविक पाहता महापालिकेमध्ये हे गाव जे आहे पडेगाव 1982 मध्ये गेलेलं आहे आणि 1988ला निवडणूक झालेली आहे. म्हणजे आतापर्यंत हे पडेगाव इतकं डेव्हलप झालेलं आहे की आणि या जिमची आवश्यकता होती, ती उणीवा होती, ती उणीवा म्हस्के साहेबांनी भरून काढली. त्याबद्दल मी सर्वप्रथम म्हस्के परिवाराचं मी अभिनंदन करतो. तसेच युवा पिढी जी आहे ही व्यसनधीन झालेली आहे. सिगारेट, विडी, दारू, गुटखा याच्यापासून सुटका मिळवण्यासाठी हा युवा पिढीला हा खूप चांगला मार्ग आहे. आणि मी युवा पिढीला आवाहन करतो, विनंती करतो की या म्हस्के परिवार साहेबांनी जो जिमचा इथं ओपन केलेला आहे त्याच्यासाठी पूर्ण पूर्ण लाभ उठावा आणि लाभ घ्यावा अशी मी युवा पिढीला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना जय महाराष्ट्र. आणि म्हस्के परिवाराचं यामुळे कौतुक करावं असं वाटतं की ते एक माजी सैनिक आहेत. माजी सैनिक असून त्यांनी या फिटनेस आयटमवर जेवढा खर्च केलेला आहे तो या पडेगावमध्ये फार प्रोत्साहन देणारा आहे. तरी मी माझ्या उबाठा शिवसेना पक्षातर्फे मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि असेच आरोग्याची सेवा करत राहो ही मी त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. धन्यवाद.
सर्वप्रथम खूप आनंद झाला की ज्या प्रभागामध्ये आम्ही जनसेवेचं काम करतो त्या प्रभागामध्ये म्हस्के परिवार व करण म्हस्के यांनी एक चांगला एक उपक्रम राबवला आणि आमच्या प्रभागामधील सर्वांना या जिमचा आणि आपल्या आरोग्यासाठी, आपल्या मानसिक आरोग्यासाठी या जिमचा खूप फायदा होईल. त्याच्यासाठी आम्ही सर्व शिवसेना आपले पालकमंत्री शिरसाट साहेबांतर्फे तसेच आमचे उपजिल्हाधिकारी अंबादास म्हस्के यांच्यातर्फे व आमच्या पूर्ण शिवसेना परिवारातर्फे यांना खूप शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये यांना काही गरज लागल्यास आम्ही त्यांच्या पाठीशी उभा आहे. आणि आजच आम्ही या जिमचे आम्ही दोन जण, माझे मित्र नंदू म्हस्के आणि मी, आम्ही स्वतः पहिले मेंबरशिप घेतली आणि आमच्यापासूनच सुरुवात केली की आपली शरीर सुरुवात आपल्यापासून केल्यामुळे आपल्या जनतेलाही आपला त्याचा अनुभव घेता येईल आणि या जिमचा सर्व पडेगाव मिटमिटा या परिसरातील नागरिकांनी, महिलांनी याचा उपयोग घ्यावा अशी मी सर्व नागरिकांना विनंती करतो आणि परत एकदा म्हस्के परिवारांना खूप खूप शुभेच्छा देतो.
खवाटे परिवाराकडून म्हस्के परिवारांना खूप खूप शुभेच्छा.
त्याबद्दल सर्वांचे मी मनपूर्वक धन्यवाद देतो. जिम मी यासाठी टाकला की प्रत्येक माणूस आपला शरीरानं चांगला असावा.
तो व्यायाम करणारा असावा. आता मी माजी सैनिक असताना मी सुद्धा रनिंगला जातो, पण माणसानं आपलं शरीर पहिलं प्रथम सांभाळावं, याच्यासाठी मी ही जिमचे व्यवस्था केलेली आहे. ते सर्वांना लाभ घ्यावा ही जी.
युवा पिढीला काय संदेश देशाल?
युवा पिढीनं नशा न करता ही एक नशा वापरावी, मी ही पुढील पिढीला संदेश देतो.
हे प्रशस्त जिम हे महिला आणि पुरुषांसाठी सुविधा केलेली आहे.
आज जर महिला आणि एक बॅच अलग एक टाइम ठेवू आपण आणि बाकी जेंट्सचा टाइम ठेवू. महिलाचा टाइम जसा 7 ते 8 या 8 ते 9 एक आपण द्यायचा, एक घंट्याचा त्याला टाइम देऊ.
इथला ऍड्रेस सांगा आणि नाव सांगा.
इथला ॲड्रेस आहे पडेगाव, श्री छत्रपती संभाजीनगर. माझं नाव आहे लक्ष्मण मस्के.
सावता कॉम्प्लेक्स.
सावता complex, Padegaon.
Mobile number सांगा.
Mobile number 9146980038.